झेंडा मराठीचा पहिल्या वर्धापन दिनाचे भव्य आयोजन करण्यात आले. झेंडा मराठीचा या यूट्यूब वाहिनीचा पहिला वर्धापन दिन 13 ऑगस्ट रोजी गोवंडी येथील सत्यभामा हॉटेलच्या सभागृहात पार पडला. डॉक्टर प्रदीप ढवळ यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या समारंभास डॉक्टर प्रदीप मुणगेकर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तर मराठी अभ्यास केंद्राचे प्रमुख आणि झेंडा मराठीचे मार्गदर्शक डॉक्टर दीपक पवार आणि अभिनेत्री तसेच झेंडा मराठीच्या मार्गदर्शक चिन्मय सुमित या उपस्थित होत्या. यावेळी सर्व पाहुण्यांना त्याचप्रमाणे सत्कारमूर्तींना सन्मान चिन्ह आणि स्मृतिचिन्ह देऊन झेंडा मराठीच्या वतीने सन्मानित करण्यात आले. यावेळी शब्दसम्राट आणि मराठी संदेश पत्रकर्ते प्रसाद कुलकर्णी, पवईतील मिलिंद महाविद्यालयाचे संस्थापक सदानंद रावराणे आणि मराठी शिक्षणासाठी आग्रही भूमिका धरत आपले संपूर्ण शिक्षण मराठीत पूर्ण करणारे तसेच PhD सुद्धा मराठीतच करणारे विश्वास मुळीक यांचा प्रमुख पाहुण्यांचे हस्ते सत्कार करण्यात आला. डॉक्टर प्रदीप ढवळ यांनी मराठी भाषेची पताका उंच धरण्यासाठी झेंडा मराठीचा सर्वांनीच उचलून धरावा असे आवाहन केले. यावेळी डॉक्टर दीपक पवार याचप्रमाणे चिन्मय सुमित यांचीही मार्गदर्शन करणारी भाषणे झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक झेंडा मराठीचे संस्थापक प्रसाद मोकाशी यांनी केले, तर आभार प्रदर्शन प्रबोधन संस्थेचे प्रमुख आणि झेंडा मराठीचे संस्थापक डॉक्टर भाऊ कोरगावकर यांनी केले. सूत्रसंचालन ॲडव्होकेट नयना परदेशी यांनी केले. यावेळी प्रबोधन संस्थेच्या कोरगावकर त्याचप्रमाणे मराठी आठव दिन उपक्रमाचे प्रणेते रजनीश राणे उपस्थित होते.
खरं आजच्या या वर्धापन दिनानिमित्त मराठी भाषेवरती अनेकांनी आपापली मतं इथे व्यक्त केली. अलीकडच्या काळामध्ये मराठी भाषा आणि वाद जो काही सुरू आहे या बाबतीत प्रत्येकाच्या वेगवेगळ्या भावना इथे व्यक्त केल्या गेल्या. आणि खरं आहे की महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा ही इतकी महत्त्वाची असताना देखील सुद्धा ह्या भाषेवरती किंवा मराठी भाषा बोलण्यावरती किंवा हिंदी भाषा, मराठी भाषा, मराठी भाषा, इंग्रजी यावरती जो काही वाद सुरू आहे तो वाद कधीतरी थांबला पाहिजे आणि त्यासाठी सातत्याने प्रयत्न झेंडा मराठीच्या यूट्यूब चॅनलमार्फत जो होता आहे तो अतिशय कौतुकास्पद आहे. आजच्या ह्या वर्धापन दिनानिमित्त मी ह्या मराठी झेंडा मराठी या यूट्यूब चॅनलला अशी विनंती करीन की त्यांनी तळागाळामध्ये जाऊन पालकांमध्ये असेल, विद्यार्थ्यांमध्ये असेल, शैक्षणिक संस्थांमधनं असेल, या भाषेबद्दलचा जो काही महत्त्वाचा जो भाग आहे किंवा मराठी भाषा किती महत्त्वाची आहे हे सांगण्याचं काम यांनी केलं पाहिजे आणि ते करायचा सगळेजण प्रयत्न करतायत. त्याबद्दल ह्या सगळ्या चॅनलला आणि पहिल्या वर्धापन दिनानिमित्त मनापासून शुभेच्छा. मराठी भाषा जगली तर मराठी शाळा देखील जगतील आणि म्हणून निव्वळ हे शासनाचंच एकट्याचं काम नाही, तर सगळ्यांनी मिळून मराठी भाषा जगवणं, त्याचं संवर्धन करणं आणि शाळेमध्ये मराठीचा जास्तीत जास्त प्रसार करायची गरज आहे आणि हे करायचं काम हे यूट्यूबच्या चॅनलमधनं होत आहे. त्या सगळ्या मंडळींना मनापासून शुभेच्छा. दर्शकांना इतकंच विनंती करीन की या यूट्यूब चॅनलमार्फत आपण जास्तीत जास्त ह्या यूट्यूब चॅनलचा प्रसार जर आपण केलात, घराघरात जर प्रसार जर केलात तर मुलांमध्ये मराठी भाषेबद्दलचं एक काय म्हणतो त्याला, आवड निर्माण होईल आणि या माध्यमातनं वेगवेगळे विचार लोकांपर्यंत पोचतील.
सर्वप्रथम ही जबाबदारी मी ऑलरेडी आहे माझ्यावर आणि मी देशाविदेशात मराठीचे झेंडे आणि भारताचं प्रतिनिधित्व करतोच आहे. गेली 14 वर्ष मी ते काम करतो आहे. आता भाऊंनी जबाबदारी दिलेली आहे, त्या दृष्टिकोनातून आपण पावलं उचलू. आणि माझं मातृभाषेत शिक्षण झालेलं आहे आणि मातृभाषेचं महत्त्व काय आहे हे मला माहिती आहे आणि त्या दृष्टिकोनातून माझ्या भाषणामध्ये माझे विचार मांडले आणि ते सगळे विचारांवर मी अजूनही ठाम आहे. आणि झेंडा मराठीच्या सर्व इनिशिएटिव्समध्ये माझ्या एक्सपर्टीज, एक्सलन्स या आता त्यांच्यासोबत असणारच आणि मराठी भाषेचं प्रभुत्व, मराठी भाषेचं सामर्थ्य आणि मराठी भाषेचं भाषेपण हे जगलं पाहिजे, राहिलं पाहिजे आणि त्याच्या संवर्धनासाठी आम्ही सर्व आता यापुढे अजून जोमाने प्रयत्न करणार आहोत. बरोबर. सर्वात मुद्दा हाच आहे की आपण बरंच कॉन्टेंट देत असतो, पण त्याचा योग्य पद्धतीने त्याचं चॅनलाइज झालं पाहिजे, प्रचार झाला पाहिजे आणि ही जबाबदारीसुद्धा आपण एक वक्ता म्हणून किंवा श्रोता म्हणून असली पाहिजे की आपण जितक्या जास्तीत जास्त मराठीचा प्रचार करू शकतो, त्या यूट्यूबच्या ज्या व्हिडिओज आहेत त्या जितक्या जास्ती आपण शेअर करणार तितक्या जास्त त्या लोकांपर्यंत पोहोचतील. तर माझं चॅनललासुद्धा आणि सर्व श्रोत्यांना, सर्व विद्यार्थ्यांना, एज्युकेटर्सना हेच आव्हान आहे की मराठी भाषेमधून जे काही कॉन्टेंट वेगवेगळ्या पद्धतीची लोकं जी प्रोड्यूस करत आहेत त्याचा प्रचार हा आपण करणं ही आपलीसुद्धा नैतिक जबाबदारी आहे आणि तो सर्वांनी करावा अशी मी अपेक्षा करतो.
झेंडा मराठीचा हे मराठी भाषा आणि मराठी शाळा संवर्धनासाठी सुरू केलेलं चॅनल आहे. मराठी भाषेचं आज ज्या पद्धतीने संपवण्याचा एक षडयंत्र चाललेलं आहे, तर ते कुठेतरी थांबावं. मराठी भाषा घराघरामध्ये पोहोचावी. जी मराठी भाषा मुंबईची आहे, जी मराठी भाषा या महाराष्ट्राची आहे, जी मराठी भाषा या राज्याची राज्यभाषा आहे, ह्या भाषेचं कुठेतरी संवर्धन व्हावं. नेमकं काय असायला पाहिजे या संदर्भात गेल्या वर्षभर आम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या मान्यवरांच्या मुलाखती घेऊन नेमकं मराठी भाषेचं कशा पद्धतीने जतन करता येऊ शकतं या संदर्भात मुलाखती घेऊन आम्ही हे चॅनल सुरू केलं. मला असं वाटतं की झेंडा मराठीचं हे चॅनल गेल्या वर्षभरात ज्या पद्धतीने आम्ही चालवलं त्यातून मराठी भाषा किमान लोकांपर्यंत, प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचते आणि ती पोहोचावी असा आमचा प्रयत्न आहे. याच्या पुढच्या काळात मुंबई बदलली आहे. मुंबई आडवी जी होती ती उभी झालेली आहे, पण त्यावेळेस खांद्यावरचा झेंडा मात्र कायम तोच राहिलेला आहे. तो अधिकाधिक उंच होणार आहे आणि मुंबईचा आवाज हा मराठीतनंच घुमणार आहे. मराठीतनंच सर्व संभाषण, एकमेकांचा असलेला संवाद हा कायम राहावा यासाठी मुंबईचा झेंडा मराठीचा आम्ही प्रयत्न करतो की हा झेंडा कायम राहील. गेल्या काही दिवसांमध्ये मराठी शाळांची संख्या कमी होऊ लागलेली आहे, मराठी शाळांमधले विद्यार्थ्यांची संख्या कमी होऊ लागलेली आहे. पण ह्याचं कारण नेमकं काय आहे हे प्रत्येकाने जाणून घेतलं पाहिजे. गेल्या काही दिवसांमध्ये, गेल्या काही महिन्यांमध्ये, गेल्या काही वर्षांमध्ये मराठी शाळा ह्या चांगल्या पद्धतीने टिकाव्यात, त्याच्यावरती इतर कोणत्याही प्रकारचं राजकीय सामाजिक अतिक्रमण होऊ नये यासाठी प्रयत्न व्हावा आणि लोकांना ह्याची जाणीव व्हावी याचाच प्रयत्न आम्ही झेंडा मराठीच्या या माध्यमातून करणार आहोत.
मराठी प्रेक्षकांना मी हेच आवाहन करेन की मराठी बोला, मराठी ऐका, मराठीला जीव लावा, मराठीवरती विश्वास ठेवा. मराठीचे प्रचारक प्रसारक म्हणून तुम्हाला जे जे करता येईल ते तुम्ही करा. आणि म्हणूनच ह्या चॅनलचं महत्त्व आहे, कारण मराठी माध्यमात शिकून, मराठी भाषेत शिकून मराठी समाजातल्या ज्या ज्या लोकांनी एक विशिष्ट उंची गाठलेली आहे त्या लोकांच्या भरपूर मुलाखती, त्या लोकांचे विचार ह्या चॅनलद्वारे ऐकायला मिळतात. त्याच्यामुळे जर तुम्ही ते जर केलं तर तुम्हाला ह्या मराठीचं संवर्धन करण्यासाठी स्फूर्ती मिळेल आणि ते कशा पद्धतीने करायचं ह्याची बरेच वेळेला काय कसं करायचं हे माहिती नसतं, ते सुद्धा तुम्हाला कळेल.